महिलांच्या पसंतीचे दालन, नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. परभणी येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीचे बांधकाम लवकरच सुरू होणार असून 2 वर्षात बांधकाम पूर्ण करू, असा विश्वास आरोग्य राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांनी व्यक्त केले. शुक्रवार 14 फेब्रुवारी रोजी गंगाखेड रस्त्यावरील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेची पाहणी मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांनी केली. यावेळी त्या बोलत होत्या. परभणी दौऱ्यावर आल्या असताना त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नवीन इमारत संदर्भात आढावा घेण्यासाठी प्रत्यक्ष प्रस्तावित जागेची पाहणी केली. गंगाखेड रोडवर गोरक्षणाच्या जागेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत उभारण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना बोलावून घेत आवश्यक त्या सूचना केल्या. लवकरात लवकर इमारत बांधकाम सुरू करून ते पूर्ण करण्याबाबत अधिकाऱ्यांना यावेळी सूचना देण्यात आल्या. स्वतंत्र इमारत उभी राहिल्याने महाविद्यालयाची मोठी अडचण दूर होणार असून विद्यार्थी आणि रुग्ण यांची देखील गैरसोय दूर होणार आहे, असे मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, उपअधीक्षक डॉक्टर सचिन गरुड, उद्धवराव पवार, प्रशासकीय अधिकारी राज लखमवाड, अनिता भुसारे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे उपस्थित होत्या. दरम्यान 100 विद्यार्थी व 400 खाटाचे रुग्णालयास मान्यता मिळाली आहे. लवकरच कर्करोग निदान व उपचार सुविधा सुरू होणार आहेत. त्यासह इतर उपचार सुविधा सुरू होणार आहेत. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळेच या कामाचा लवकरच शुभारंभ होईल.